कागल नगर परिषदेनं सहा शाळांमध्ये व्ही आर लॅब सुरू केले आहेत. या लॅबमधून विद्यार्थ्यांना व्हर्च्युअल रियालिटी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं. पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना डोळ्यावरील इलेक्ट्रॉनिक डिस्प्लेच्या सहाय्यानं मराठी आणि इंग्रजी भाषेतील अभ्यासक्रम शिकवले जात आहेत. कागल तालुक्यातील हा पहिलाच नाविन्यपूर्ण उपक्रम असून नगरपालिका शाळातील विद्यार्थ्यांना मनोरंजनातून शिक्षण मिळतंय. जमाना बदल रहा है. शिक्षण रंजक पद्धतीनं दिलं तर मुलांना शिक्षणात रस वाटतो. त्यामुळेच कागल नगरपालिकेच्या सर पिराजीराव घाटगे विद्या मंदिरात आधुनिक पद्धतीनं शिक्षण दिलं जात आहे. मुलांच्या डोळ्यावर हे जे यांत्रिक मास्क दिसत आहेत ह्याला व्ही आर म्हणतात. व्हर्च्युअल रियालिटीद्वारे ही मुलं मोठ्या आनंदानं आणि कुतूहलानं शिक्षण घेत आहेत. वास्तविक सरकारी किंवा नगरपालिकेच्या शाळा म्हटलं की नजरेसमोर येतात ते मोडकळीस आलेल्या शाळा. गोरगरीब आणि सामान्य कुटुंबातील विद्यार्थी, जुने वर्ग, कालबाह्य झालेलं साहित्य. पण गेल्या काही वर्षात सरकारी आणि नगरपालिकेच्या शाळा पूर्णपणे बदलल्याचं पाहायला मिळतंय. कागल नगरपालिका प्रशासनानं सहा शाळांमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून व्ही आर लॅब सुरू केले आहेत. या लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्हर्च्युअल रियालिटीच्या सहाय्यानं शिक्षण दिलं जातं, अशी माहिती जल अभियंता विजय पाटील यांनी बी न्यूजशी बोलताना दिली.
कागल नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा ज्या सहा आहेत त्या सहाही पा सहाही प्राथमिक शाळांमध्ये हे व्ही आर लॅब स्थापन करण्यात आलेले आहेत. व्ही आर लॅबद्वारे मुलांना आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे सगळ्यांना आता व्हिडिओ दाखवण्यात येत आहेत आणि सायन्सचे व्हिडिओ असतील किंवा भौगोलिक घटना असतील त्या त्यांना अधिक चांगल्या पद्धतीनं समजवण्याचे काम आता शाळेमार्फत होत आहे.
व्हर्च्युअल रियालिटी अर्थात आभासी वास्तव म्हणजेच उच्च गुणवत्तेची शिक्षण पद्धती आहे. थ्री डी व्हिडिओच्या सहाय्यानं पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आता अभ्यासक्रम शिकवले जात आहेत. विद्यार्थ्यांना डोळ्यावरील डिस्प्लेवर दिसणारी व्हिडिओ पाहून मिळणारं ज्ञान अधिक परिणामकारक असतं, असं मुख्याध्यापक शंकर पवार यांनी सांगितलं.
याद्वारे आपण विद्यार्थ्यांना थ्री डी तसेच थ्री सिक्स्टी डायमेन्शनमध्ये ह्याचा यातून अनुभव देऊ शकतो. जसे की विज्ञानातील विविध प्रयोग असतील, ते प्रयोग प्रत्यक्षात कसं करायचं, त्याचबरोबर इतिहासातील जे काही पर्यटन क्षेत्र आहेत त्या पर्यटन क्षेत्रावरती आपण प्रत्यक्ष जाऊन त्याचा आपण अनुभव घेऊ शकतो. वैद्यकीय क्षेत्रातील जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला विविध शस्त्रक्रिया कशा पद्धतीनं केल्या जातात, त्याचबरोबर मानवी शरीरांची, त्यानंतर वनस्पतींची रचना कशा प्रकारे आपण अनुभव घेऊ शकतो, हे सगळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्याच्या समोर पुस्तकी ज्ञानापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे मांडता येईल.
आम्ही पहिल्यांदाच असा भन्नाट अनुभव घेतोय. यातून आम्हाला शिक्षणाबरोबरच आनंद मिळाल्याच्या प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी बी न्यूजशी बोलताना दिल्या.
मी मगाशी पाहिले, त्यामध्ये आम्हाला काटकोनाचे प्रकार आलेले. त्या कोनांच्या प्रकार सरळ कोन, काटकोन, विशाल कोन, प्रविशालन कोन, पूर्ण कोन हे कोन आले. मी व्ही आर व्ही आर बॉक्समध्ये बघितल्यावर मला चांगला अनुभव आला.
श फळ्यावर असं लिहून दिल्यावर शिकवतात तसं ह्याच्यामध्ये व्ही आर बॉक्समध्ये बघितल्यावर हे त्याच्यापेक्षा चांगलं अनुभव आला.
कागल नगरपालिकेनं सहा शाळांमध्ये व्ही आर लॅब सुरू केले आहेत. या लॅबच्या माध्यमातून प्रत्येक शाळातील बारा विद्यार्थ्यांना व्हर्च्युअल रियालिटीचा आनंद आणि अभ्यास मिळतोय. व्ही आर लॅब सुरू करणारी कागल नगरपालिका जिल्ह्यातील पहिली असावी. बी न्यूजसाठी कागलहून नंदकुमार कांबळे.